नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी अ, नागेश्वरी या ठिकाणी उभा आहे. हे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील हे पावनभूमी स्वयंभू स्वयंभू आहे आणि प्राचीनकालीन हे मंदिर आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक आहेत, दर्शन घेत आहेत. आपण प्रचंड भाविक भक्तांची या ठिकाणी रांग लागलेली आहे. काही आणि या ठिकाणी आपण पाहू शकता प्रचंड या ठिकाणी थोडासा प्रशासन ढिल्ला कारभार दिसतोय, थोडंसं प्रशासन. मात्र या ठिकाणी काही क- अध्यक्ष तसेच कार्यकर्ते त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. एकंदरीत यात पाहिल्यानंतर थोडासा या ठिकाणी क वर्ग आहे, त्यात प्रशासनाने लक्ष टाकून या ठिकाणी ब चा ब वर्गाचा दर्जा द्यावा अशी काही भाविकांची इच्छा आहे. आपण भाविक तसेच या मंडळाचे पदाधिकारी यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. महाशिवरात्रीच्या दिनानिमित्त नागेश्वरीला दर्शन घेण्यासाठी हजारोच्या संख्येने भाविक आलेले आहेत. काय सांगाल आपण?
मी देवस्थान कमिटी खजिनदार विजय सीताराम जाधव. आज महाशिवरात्रीचं पर्व पुण्यकाळ सुरू झालेला आहे. इथे महाशिवरात्रीचं चोरणे गावामध्ये फार मोठी यात्रा भरते. जवळजवळ पंचवीस ते तीस हजार भाविक इथे दर्शनाला येतात. या देवस्थानचा इतिहास असा आहे, शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे सातवं स्थान हे म्हणजे स्वयंभू नागेश्वर देवस्थान. हे समुद्र सपाटीपासून साडेतीनशे फीट फूट अंतरावर आहे. तर हे सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये निसर्गरम्य वातावरणात आहे. या पिंडीची उत्पत्ती सांगायचं तात्पर्य असं, या पिंडीची उत्पत्ती वशिष्ठी मुनी हजारो वर्ष तपश्चर्यातून शंकर प्रसन्न झाले या गुहेमध्ये आणि ते वशिष्ठी मुनींना शंकर प्रसन्न झाल्यानंतर ही पिंडीची पिंडीची उत्पत्ती झाली त्यांच्या दर्शनाला. तेव्हापासून याचा रामायणामध्ये रामविजय ग्रंथामध्ये चौथ्या अध्यायामध्ये दोनशे चौसष्ट ओळीमध्ये उल्लेख आहे. स्वयंभू नागेश्वर देवस्थान, नागेश्वरी देवस्थान असा उल्लेख आहे. इथे हजारोच्या पर्यटन क्षेत्रामध्ये असल्यामुळं इथे हजारोच्या संख्येने भाविक श्रावणी सोमवारी सुद्धा चारी सोमवार आणि दैनंदिन इथे चार पाचशे हजार अशा संख्येने भाविक येत असतात. पर्यटन क्षेत्र दुर्गम भागात असल्यामुळं शासनाचं पण इथे दुर्लक्ष आहे क वर्गात असल्यामुळं. तर मी शासनाला गृहीत धरतो की शासनाने अधिकाधिक इथे निधी देऊन त्याला परिवर्तित करून ब वर्गात त्याची वर्णी लागावी आणि कोट्यावधी निधी या देवस्थानाला भाविकांना त्रास होतो या काड्याकपाऱ्यातून येण्यासाठी तो इथे उपलब्ध होऊन देवस्थान कमिटी कटिबद्ध आहे की ह्या भाविकांना सुलभ रस्ता हे महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चोरवणे गावी मुक्कामी येते.